Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर प्रस्ताव मंजुरीसाठी मागितले जाते बंडल, मोबाईलवरील संभाषण सोशल मीडियावर व्हायरल. जांभळे गावातील दादासाहेब शिरसाट यांनी पंचायत समिती पाथर्डी येथील मागील काही दिवसापूर्वी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर प्रस्ताव दाखल केला होता. त्यांच्यानंतरही अनेक लोकांनी प्रस्ताव दाखल केले, मात्र विहीर मंजुरीसाठी प्रत्येकी पन्नास हजार रुपये विस्तार अधिकारी यांनी दिले. त्यानंतर तेरा प्रस्ताव मागच्या आठवड्यात मंजूर झाले. दादासाहेब शिरसाट यांनी अनेक महिन्यापासून प्रस्ताव देऊनही त्यांच्यासारखे इतरही अनेक लोक आहेत, त्यांचे प्रस्ताव मंजूर होत नाही. मात्र पन्नास हजार रुपये देऊन पंचायत समिती विस्तार अधिकारी मल्हारी इसारवाडे यांनी प्रस्ताव मंजूर केलेले आहे. त्याबाबत ग्रामसेवक गणेश ढाकणे हे म्हणतात, मान दिल्याशिवाय काम होत नाही, गड्डी गड्डी. त्यांनी प्रत्येकी पन्नास हजार देऊन पाथर्डी तालुक्यातील मागील आठ दहा आठ ते दहा दिवसापूर्वी शंभर विहिरींना मंजुरीचे आदेश दिले आहे. याबाबत कुठल्याही लाभार्थ्यांची प्रत्यक्ष स्थळ पाहणी, कागदपत्रे तपासले नाहीत. त्यापैकी जांभळे येथे एकाच गावामध्ये तेरा प्रकरणे प्रत्येकी पन्नास हजार रुपये घेऊन मंजूर केलेली आहेत. याबाबत अधिकाऱ्यांचा स्थळ पाहणी केलेले नाही. अहवाल व त्यांच्या वैयक्तिक डायऱ्या तपासण्यात याव्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता किसन आव्हाड यांनी केलेली आहे. ग्रामसेवक गणेश ढाकणे जांभळी आणि गावातील शेतकरी दादासाहेब शिरसाट यांच्यातील मोबाईलवरील संभाषण सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
असं झालं आहे की माझ्या नंतर जे जमा झालेले आहेत का तेवढे प्रकरण आले तर आणि आपलं आलंच नाही, तर मग मला ते नेमकं जमा झालंय का नाही की त्याचा काही ठराव दिलाय का नाही ते काही ताळमेळ नाही ना आपल्याला.
हा. नाही, माझ्याकडे जेवढे आले तेवढे मी जमा केलेले आहेत.
हा हा बरं, ते ठराव दिलेला दिलाय का नाही आपलं ठरावामध्ये नाव ते कुठं पाहायला भेटेन आपल्याला?
ठराव सगळ्या गावासाठी एकच असतो.
हा, पण त्याच्यातच नाव दिलंय का नाही आपल्याला तपासायचं होतं.
दिलेलं आहे, सगळ्याचे नाव दिले जवळपास दोनशे अडीचशे नाव टाकून दिलेले आपण.
दोनशे अडीचशे आहेत का?
हा.
बरं, ते ऐका ना, आता ही सरवाडे भाऊसाहेब येत, आता यांच्याकडे एक यादी गेली होती, त्या यादीवरचे जेवढे नाव आहेत तेवढ्यालाच आले, आता बाकीच्याच काय प्रोसिजर आहे या त्यांका कॅन्सलच झाले म्हणायचं ते.
हा. हा. त्याच्या बाबत काही सांगता येणार नाही बाब.
हा का?
मी फक्त माझी सही करून देतो, कोणी आलं. इथं सगळे बंड,
नाही, ते तर आहे तुमचे काम फक्त सही करून देण्याचं जे.
इथं फक्त बंडल देते, बंडलाचा खेळ चालू आहे.
आता बंडलचा खेळ, आता आपली परिस्थिती नाही ना तशी देण्यासारखी, त्याच्यामुळे तर लफडे आहेत ना.
अहो, एक रुपया द्यायचा नाही, तुम्ही बसा ना उपोषणला, यांच्या होत्या तर माया होत नाही, काय कारण आहे?
नाही नाही, ते तर मग मला तेच पाहायचं होतं की बाबा ठरावात नाव दिलंय का नाही, नेमकं यांचं म्हणणं काय बुवा, कमून करायचं नाही. आता हे दिले, हे पैसे देते तर आपली देण्याची ऐपत नाही, मग आपण तसंच बसणार आहेत का? बरोबर आहे की नाही?
तर आता यांना कुठून बंडल आणून द्यावं आपण?
काहीच नाही द्यायचं त्यांना. मला ह्या कस काय झालं आणि माझी कस काय नाही राहिली विचारा ना तुम्ही.
चालतंय ना, बोलतो ना आता मी. ते आज तर बंद होतं, परवा येतोय मी. पाहू भेटलं.
ते छोरा जनावर दाखला नाही
हॅलो.
आणलेलं आहे बरं. चालेल, ठीक आहे मग.
हो.
Zero news, it's news impact.